श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. बाळूमामा काय केलीस जादू मजवरी, बाळूमामा काय केलीस जादू मजवरी, शब्दात मामा बोलण्यात मामा, शब्दात मामा बोलण्यात मामा, विचारात मामा स्वप्नात मामा, श्वासात मामा हृदयात मामा, माझ्या अंतरीही मामा. माझ्यात मी नव्हेच आता, माझ्यात मी नव्हेच आता, सगळीकडे फक्त आणि फक्त मामाच मामा. मी मामांचा आणि मामा माझे, मी मामांचा आणि मामा माझे, हीच भावना असू दे माझ्या मनी. प्रार्थना करतो तव चरणी, प्रार्थना करीतो तव चरणी. वेडा मी मामांचा देह, वेडा मी मामांचा देह, आणि वेड मला मामांच्या सेवेचं, वेड मला मामांच्या सेवेचं.
जय बाळूमामा. मित्रांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक, प्रेरणादायी आणि मोटिवेशन संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा.
आणि मित्रांनो, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही कमेंट करून नक्की मला कळवा. मी सुद्धा आपल्या बाळूमामाचरणी हीच प्रार्थना करेन की मामा सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, हीच मी माझ्या सद्गुरूचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करते आणि आजच्या नवीन आणि सुंदर अशा संदेशाला सुरुवात करते. मित्रांनो, बाळूमामा आज तुम्हाला म्हणत आहेत, अरे बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप शुभ आणि आश्चर्यकारक आहे. वेळ निघून जाण्यापूर्वी बाळा, हा संदेश आज तू शेवटपर्यंत ऐक. मामा म्हणतात, अरे बाळा, जर का तू हा दैवी संदेश आज शेवटपर्यंत ऐकलास तर तुझे जीवन अनपेक्षित आशीर्वाद आणि दैवी मार्गदर्शनाने भरून जाईल. आज तुझ्यासाठी खूप मोठे चमत्कार उलगडणार आहेत, तू त्याची कधी कल्पनाही केली नसेल. अशा प्रकारे तुम्ही हा संदेश ऐकल्यानंतर खूप मोठे परिवर्तन अनुभवाल. सर्वात प्रथम आपण आपल्या देवाचे आपल्या जीवनामध्ये नेहमी उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानूया. मित्रांनो, जर का तुमचा बाळूमामांवर विश्वास असेल तर बाळूमामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असे केल्याने तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुम्ही नकळतपणे पुण्याचे भागीदार ठराल. मित्रांनो, देवाचे अतूट प्रेम, देवाचे मार्गदर्शन हे आपल्या सभोवताली एक संरक्षण कवच तयार करत असते. प्रत्येक आव्हानात देव आपल्याला आशीर्वाद देतो, संकटाशी लढण्याची शक्ती देतो आणि आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो.
मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय मुला, आज मी तुला माझ्या अमर्याद प्रेमाच्या सामर्थ्याची आठवण करून देऊ इच्छित आहे. अरे बाळा, माझे प्रेम हे बिनशर्त आहे, अटळ आणि शाश्वत आहे. मामा म्हणतात, तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही या पृथ्वीवर का आहात? तुमच्या जीवनाचा मुद्दा काय आहे? किंवा यानंतरचे जीवन तुम्हाला आहे का? यानंतरचे आयुष्य तुमचे कसे असणार आहे? या तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे देवाकडे आहेत आणि तुम्ही स्वतःच्या संरक्षणासाठी, स्वतःच्या भविष्यासाठी देवाकडून या सर्व प्रश्नाची उत्तरे ऐकून घ्यावीत अशी देवाची इच्छा आहे. मित्रांनो, कठीण वेळेमध्ये तुम्हाला असे वाटते की खरंच देव आहे का? देवाचे तुमच्याकडे लक्ष आहे का? देव तुमच्या सेवा स्वीकारतो का? देव तुमच्या प्रार्थना ऐकतो का? अशा प्रकारचे प्रश्न तुमच्या मनामध्ये पडत असतात. परंतु विश्वास ठेवा, मामा आहेत. मामा चराचरात व्यापून आहेत. मामा ब्रह्मांड नायक आहेत. तुमच्या प्रार्थना ऐकत आहेत, तुमच्या सेवा स्वीकारत आहेत. परंतु चांगलं होण्यासाठी वेळ हा लागत असतो. फक्त विश्वास ठेवा, संयम ठेवा, सगळं काही चांगलंच होईल. मामा म्हणतात, अरे बाळा, आयुष्यामध्ये जर का तुला यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या मनापासून देवावर विश्वास ठेवा. स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहू नका. जीवनात आलेल्या सर्व चांगल्या मार्गांचा अवलंब करा, स्वीकार करा आणि तो परमेश्वर तुमचे सर्व मार्ग तो सरळ करेल. तुम्ही फक्त सावध राहा आणि मामांच्या विश्वासामध्ये स्थिर राहा. मामा म्हणतात, तुम्ही पुरुषासारखे वागा, बलवान व्हा. तुम्ही जे काही करत आहात ते प्रेमाने करा. बलवान आणि धैर्यवान व्हा. शत्रूंना मुळीच घाबरू नका, कारण तुमचा देव, तुमचा परमेश्वर तुमच्या मागेपुढे आहे. तो तुमचा सांभाळ करत आहे. तो परमपिता परमात्मा बाळूमामा तुमच्या सोबत आहेत. ते तुम्हाला चुकू देणार नाहीत, तुमचा हात सोडणार नाहीत. तुम्ही घाबरू नका. मामा म्हणतात, अरे बाळा, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु भूत नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लढतो जेव्हा त्याला माहीत असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. म्हणून हार मानू नका, निराश होऊ नका. मामांवर विश्वास ठेवा. मामा सगळ्यात वाईट परिस्थितीतून, तीव्र अशा संकटातून खूप मोठे आशीर्वाद आणू शकतात. देवासाठी सगळं काही शक्य आहे.
अशक्य असे काहीच नाही. अरे बाळा, मला विश्वास आहे की तू यशस्वी होऊ शकतोस. मी तुला एका कारणासाठी बनवले आहे. मी तुझे जीवन अपघाती नाही, तर बाळा, मी तुला चॅम्पियनशिप बनवले आहे. मी तुझ्यावर अमर्याद प्रेम करतो, कारण तू माझं बाळ आहेस. मामा म्हणता, तुम्ही जे करतात ते तुम्हाला देवाने दिलेली देणगी आहे आणि तुम्ही जे देवासाठी करता ते तुम्ही देवाला दिलेली देणगी आहे. देव म्हणतो, माझ्या बाळा, मला माहीत आहे रे, तुम्ही पूर्णपणे थकलेले, तणावग्रस्त आणि दबलेले आहात. परंतु या दैवी संदेशातून एक गोष्ट जाणून घे. मी तुझ्यासाठी उद्या सकाळी खूप मोठे आशीर्वाद पाठवणार आहे. याची तुम्हाला आठवण करून देण्यासाठी मी आज तुमच्यासमोर हा दैवी संदेश घेऊन आलो आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, कितीही वाईट परिस्थिती आली तरीही मी तुला एकट्याला मुळीच सोडणार नाही. कितीही कठीण आणि वाईट प्रसंगात मी नेहमीच तुझ्या सोबत असेन. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. मित्रांनो, जर का तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर बाळूमामा तुमच्या या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे असे टाईप करून मामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. मामा म्हणतात, जेव्हा देव तुम्हाला अडचणीच्या काठावर ढकलतो तेव्हा त्यावेळी न घाबरता देवावर पूर्णपणे विश्वास ठेवा, कारण त्यावेळी या दोन गोष्टी घडू शकतात. एक, तुम्ही पडताना तो तुम्हाला पकडेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो तुम्हाला उडायला शिकवेल. जर तुम्ही ते पाहू शकता तर ते तुम्ही साध्य करू शकता. जो स्वतःला मदत करतो देव त्यांनाच मदत करतो. म्हणून जी गोष्ट तुम्हाला हवी आहे त्यासाठी तुम्ही नेहमी प्रयत्न करा, प्रयत्नशील राहा. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शक्ती ही नम्रतेच्या कृतीत असते. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद देतो तेव्हा तो नेहमीच तुमच्या बाजूने परिस्थिती एकत्र आणतो. मग तुमच्या शत्रूंनी आणि इतरांनीही तुम्हाला काहीही करण्याचा प्रयत्न केला तरीही मग तुम्हाला सर्व काही चमत्कार वाटू लागतात. तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद आता कोणीही रोखू शकत नाही. माझ्या मुला, तू नेहमी काळजीत आहेस, तू काळजी करत आहेस, तू चिंतेत आहेस, परंतु बाळा, काळजी करणं सोड आणि एकदा मी कोण आहे हे लक्षात ठेव. माझ्यासाठी या विश्वात कठीण काहीही नाही. म्हणून बाळा, साधेपणाने जगा आणि अमर्याद प्रेम करा. स्वतःची काळजी घ्या आणि दयाळूपणे बोला. बाकीचे सर्व काही देवावर सोडून द्या. देव सर्व काही पाहून घेईल. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुला ते दिसत नसेल, परंतु मी तुझ्यासाठी सर्व काही नियोजन केले आहे आणि आता या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख, कष्ट, यातना संपणार आहेत. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्यावर आशीर्वादाचा, सुख समृद्धी, आर्थिक परिस्थितीचा आशीर्वादाचा वर्षाव पाठवणार आहे. जी गोष्ट तुम्हाला कधीच आवडत नाही ती गोष्ट तुम्ही दुसऱ्यांसाठी करू नका. माणसाचे हृदय पवित्र असेल तर त्यांचे प्रेम बाहेरूनही पाझरू लागते. मामा म्हणतात, अरे बाळा, जीवनात यश मिळवणं सोपं नाही. त्यासाठी कष्ट आणि चांगल्या विचारांची सुद्धा गरज असते. म्हणून हा संदेश नक्की शेवटपर्यंत ऐका. जेव्हा तुमच्या मनात गोष्ट थांबवण्याचा विचार येईल तेव्हा तुम्ही विचार करा की त्या गोष्टीची सुरुवात का केली. लोकांच्या बोलण्यामुळे किंवा परिस्थितीमुळे निराश होऊ नका, कारण या दोघांनाही तुमच्या प्रतिक्रियेशिवाय महत्त्व नाही. लक्षात ठेवा, जर तुम्हाला तणाव हाताळता आला नाही तर तुम्हाला यशही हाताळता येणार नाही. प्रत्येक दिवस हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली एक नवीन संधी आहे. आयुष्यातील प्रत्येक दुःख माणसाला धडा शिकवतं आणि तो धडा माणसाला बदलतं. स्वतःवर विश्वास ठेवणे हेच मोठं गुपित यश आहे. फक्त मामांवर विश्वास ठेवा, सर्व काही तुमच्या मनासारखं होईल. कदाचित आज तुम्हाला यश नाही, परंतु येणाऱ्या काळात यश हे तुमची सावली आहे. तिला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही तुमचे कार्य करत राहा, चालत राहा, ती आपोआप तुमच्या मागे येईल. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता तेव्हा तुमच्या मागे सावली येते. आयुष्यात समस्या असतील तरच तुम्ही यशाचा आनंद घेऊ शकता. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत अनुभव घ्या, कारण अनुभव हा जगातील सर्वात मोठा शिक्षक आहे. आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरीही मागे हटू नका, कारण जो संघर्षातून मार्ग काढतो तोच खरा विजयी असतो.
जितका मोठा संघर्ष होईल तितकंच मोठं तुम्हाला यश मिळेल. मामा म्हणतात, आता उठा, जागे व्हा, तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचे लक्ष प्राप्त करू शकत नाहीत. एक वेळा एकच काम करा, त्या कामामध्ये तुमचा पूर्ण आत्मा घाला आणि तुमचं सर्व दुःख, अडचणी, त्रास, सर्व काही इडापिडा विसरून जावा. त्यामध्ये यश फक्त आणि फक्त तुमचंच असेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावरही विश्वास ठेवणार नाही. लोक तुमची स्तुती करोत अथवा निंदा, तुमचं लक्ष तुमच्यावर कृपा करू किंवा नका करू, तुमचा मृत्यू आज असो किंवा उद्या असो, आपल्या मार्गावरून कधीही भटकू नका. गरज संपली की विसरणारे फार असतात, गरज नसतानाही आपली आठवण काढणारे फार कमी असतात. गेलेला काळ कधीही बदलता येत नाही, परंतु येणारा काळ आपल्या हातात आहे. आयुष्यात जास्त नाही पण एवढेच यशस्वी व्हा की आपल्या आईबाबांची इच्छा पूर्ण करता येईल. आयुष्यात जर काही तुम्हाला घडवायचे असेल तर प्रसिद्धी बदला, देह नाही. आयुष्य हे पुढे जाण्याचं नाव आहे, थांबायचं नाही. जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर सूर्यासारखं जळावं लागेल. यश मिळवण्यासाठी लढावं लागतं आणि सोपं बनवण्यासाठी समजावं लागतं. संधी मिळत नाही, ती मिळवावी लागते. तुम्ही जितकं कठीण काम कराल तितकंच यश तुमच्या मागे मागे येईल. यशाचं सिक्रेट म्हणजे कुठलीही गोष्ट हटके मार्गानं आणि जिद्दीने करा. यश म्हणजे अशी एखादी गोष्ट माहीत असणे ती इतरांना माहीत नाही. प्रत्येकालाच पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल असे नसते, परंतु अपयशाने हारून जाता कामा नये. यश हे निश्चित मिळणार आहे, परंतु तुम्ही केलेल्या कर्मावर विश्वास ठेवा. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे. चांगली पाने मिळणे हे आपल्या हातात नसते, परंतु मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. खेळणारे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात हे लक्षात ठेवा. एकदा गंगेला विचारण्यात आले की तुझ्या पात्रात अंघोळ केल्यानंतर सर्व पापे धुतली जातात, मग तू त्या पापांचे काय करतेस? ती म्हणाली की मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस? की समुद्र म्हणाला, मी ती सर्व पापे ढगात नेऊन टाकतो. ढगाला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस? ढग म्हणाला, ती सर्व पापे मी पावसाच्या स्वरूपात त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार.
भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा. समाधानी राहा. ठेविले अनंत तैसेची राहावे चित्ती, असू द्यावे समाधान. जय बाळूमामा. मित्रांनो, खूप जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो तर आम्ही बाळूमामांची सेवा करावी की करू नये? त्याचबरोबर मांसाहार केल्यावर इतर देवतांची सेवा करावी की नाही? मांसाहार करायचं नाही असं म्हटलं तरीही तो अडथळा बनून मध्येच येतो. अशा प्रकारच्या विचारांचं आपल्या मनामध्ये वादळ निर्माण होतं. तर पण मांसाहार करून बाळूमामांची सेवा कशी करायची? मी मांसाहार करत नाही, परंतु घरातील सर्वच कुटुंब मांसाहार करतात. पण त्या दिवशी मी बाळूमामांची सेवा करू शकतो की नाही? मांसाहार केल्या दिवशी सेवा करावी की नाही? कशी करावी? कोणते नियम पाळावे? अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये गोंधळ घालतात आणि मग अशा विचारातून सेवेमध्ये मन लागणं खूप कठीण असतं. त्यामुळे तुमच्या मनात असलेल्या सर्व प्रश्नाची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. आपल्या सर्वांची इच्छा असते की बाळूमामांची सेवा मी करावी, परंतु मांसाहार या कारणामुळे आपल्या मनामध्ये नकारात्मकता वाढण्याचं काम करते. एकीकडे आपल्याला वाटतं की आज आपण बाळूमामांची सेवा करावी, पण दुसरीकडे आपण मांसाहार केलेला असतो. आपलं मन, आपलं अंतःकरण अशुद्ध असतं. पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न ग्रहण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये कुठलेही नकारात्मक विचार आपल्या मनात येत नाहीत. पण जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करता तेव्हा तुम्ही स्वतःला अशुद्धरित्या अयोग्य समजता आणि तेव्हा आपल्या देवतांची, आपल्या बाळूमामांची सेवा करणे अयोग्यच असते. ज्या दिवशी घरामध्ये मांसाहार जेवण बनलेले असते त्या दिवशी घरात दररोजच्यासारखे प्रसन्न वातावरण नसते. घरामध्ये अशांतता वाटते. जर तुम्ही त्याकडे अतिशय बारकाईने लक्ष दिले तर तुम्हाला त्याचा अनुभव येईल. मांसाहार हा बाळूमामांच्या सेवेतील अडथळा बनू शकतो. त्यासाठी त्यावर एक उपाय आहे. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण केले आहे त्या दिवशी तुम्ही बाळूमामांची सेवा न केलेलीच बरी. त्या दिवशी बाळूमामांची सेवा कसल्याही प्रकारे करू नका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला आहात तो दिवस तुमचा बाळूमामांच्या नामस्मरणाशिवाय व्यर्थ गेला आहे असे समजा.
कारण एका ग्रंथात लिहिले आहे, ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाया, तया यमाशी करुणया नाही करावे पुण्य तात्काळ. या वाक्याचा अर्थ असा आहे, ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस आपला वाया गेला आहे असे समजावे. परंतु त्या यमाला दया नसते, म्हणून तात्काळ पुण्य करावे लागते. परंतु या मांसाहारामुळे आपला एक दिवस मात्र व्यर्थ गेला हे मात्र निश्चित आहे. हे सर्व प्रश्न तुमच्या मनातील झाले, पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की मी मांसाहार करतो हे बाळूमामांना आवडत असेल की नाही, याचे उत्तर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा. ही माहिती अनेक माध्यमातून एकत्रित केलेली आहे, त्यामुळे कुणीही याचा संबंध अंधश्रद्धेशी जोडू नका, हीच विनंती आहे. मामांचे प्रेम समजण्यासाठी आपले मन पूर्णपणे शांत ठेवावे. जेव्हा आपले मन शांत असते तेव्हा ते खूप शक्तिशाली असतात. मित्रांनो, मेंढी माऊली असं नाव मुखामध्ये घेतलं की पटकन आपल्या डोळ्यासमोर बाळूमामांची मूर्ती उभी राहते. श्री खंडेरायांचा अवतार मानण्यात येणाऱ्या श्री संत बाळूमामांचे अनेक भक्त आहेत. मामा सांगतात, नेहमी चांगले कर्म करत राहायचे, एक ना एक दिवस त्याचे फळ मिळणारच. जे बाळूमामांच्या सेवेमध्ये तल्लीन होऊन मामांची सेवा करतात त्यांना बाळूमामा नेहमीच संकटातून तारतात. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही बाळूमामांचे नामस्मरण केल्यानंतर आणि बाळूमामांनी जीवनाबद्दल सांगितलेले सार लक्षात घेतल्यानंतर नक्कीच जीवनाचे सार्थक होते. बाळूमामांची अगाध महिमा आणि त्यांनी त्यांच्या अवतारामध्ये केलेले कार्य हे अपार आहे. रोजच्या जीवनात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आहे आणि काय चुकीचे आहे हे पडताळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मामा म्हणतात, श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगा, मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा, मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा, थोर मोठ्यांचा आदर करा, कर्मावर आणि मामांवर विशाल विश्वास ठेवा. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही त्यातून बाहेर या. हातातील रेषेमध्ये भविष्य पाहू नका, त्याच हाताने प्रामाणिक काम आणि मुखामध्ये मामांचं नाम राहू द्या. एखादी गोष्ट ती तेव्हाच शुद्ध असते तेव्हा ती एखाद्या चांगल्या व्यक्तीला शुद्ध मनाने योग्य वेळी दिली जाते. विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे, ती तुम्हाला आतून टोकरत जाते. मामा म्हणतात, जीवन हे भविष्यात आहे ना भूतकाळात, तर जीवन हे क्षणी वर्तमानात आहे. आयुष्यात जे झाले ते चांगलेच झाले आहे.
जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे आणि जे होणार आहे ते माझ्या कल्याणासाठीच होणार आहे.
मामा सांगतात, कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य हा श्वास घ्यायला विसरत नाही. तो कोठून तरी हवेचा स्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, यश खेचून आणतोच. कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की आपल्यालाही वाटतं की हे दिवस माझे केव्हा संपतील, पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येतात, हे केव्हा संपेल, मी आता हे सगळं सहन नाही करू शकत, कारण प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्यापुढे उभा आहे. अशा वेळी काय करावे? डोळे घट्ट बंद करून श्री संत बाळूमामांचा फोटो डोळ्यासमोर आणून अगदी मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून श्री संत बाळूमामांच्या नावाचं ध्यान करावं. बाळूमामांचा चेहरा डोळ्यासमोर आणून मामांना सांगावे, मामा, माझे सर्व दुःख, माझे सर्व संकट, अडचणी, समस्या सर्व काही तुमचे आहे आणि मी मात्र तुमचा आहे. माझं आयुष्य तुमचं, माझं सर्वस्व तुमचं. आता तुम्ही काय आहे ते बघा, मी कसलंही टेन्शन घेणार नाही. माझं टेन्शन आता तुम्ही घ्या. मामांवर सर्व सोपवा आणि चिंतामुक्त होऊन मामांवर विश्वास ठेवा. मामा सर्व काही ठीक करतील. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला अशाच प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला मतं ठेवण्याची मुभा मिळेल. मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेव, तेव्हाच तर तू या जगामध्ये स्वाभिमानाने जगू शकणार. अरे बाळ, तू कुणाच्या शब्दाखाली दबला जाणार नाहीस. अशाच प्रकारची जगण्याची रीत बनव. आयुष्यात जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीचा वापर करून एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतो, तेव्हा त्याच्या कष्टाला पाहून यश त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. आपल्या समाजात अशा प्रकारची अनेक लोकं आहेत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करून जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहेत. आयुष्याच्या प्रवासात लोक आपल्यावर टीका करणारच, अपमान करणारच, पण यात सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे या सर्व गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळणं आणि न थांबता चालत राहणं. जो व्यक्ती या प्रसंगातून शिकून पुढे जातो तो आयुष्यात सक्सेसफुल होतो. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबालाही कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. एक मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. मामांची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या, पण आपण कुणाबद्दलही वाईट विचार करायचे नाहीत. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.